maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. यंदा दहावीचा निकाल पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के लागला. कोकण विभागाने निकालात बाजी मारली. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक नव्याण्णव पॉईंट शून्य एक टक्के लागला, तर नागपूर विभागाचा निकाल सगळ्यात कमी चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के लागला. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषदेत निकाल जाहीर केला. मंडळाच्या सचिव अनुराधा ओक, सहसचिव माणिक बांगर यावेळी उपस्थित होते. यंदा दहावीच्या परीक्षेला विद्यार्थी नोंदणी वाढली होती. नऊ विभागीय मंडळांमार्फत ही परीक्षा घेण्यात आली. एकूण सोळा लाखांहून अधिक विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली. निकालात मुलांपेक्षा मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण जास्त आहे. परीक्षेत चौऱ्याण्णव पॉईंट छप्पन्न टक्के मुले उत्तीर्ण झाली, तर सत्त्याण्णव टक्के मुली उत्तीर्ण झाल्या. गेल्या वर्षी त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी टक्के निकाल लागला होता. गेल्या वर्षी राज्यातील एकशे आठ विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळाले होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.